So once again, hey guys, good morning. Welcome to Vipul and Shreya's channel. तर गाईज, आता मी वेकअप झालेली आहे आणि आता वर्कआउटचा टाईम आहे. सो आता मी वर्कआउट करणार आहे. तर तुम्हाला पण सांगते कसं आज वर्कआउट काय असतं आमचं सेक्शन वगैरे. सो गाईज, तुम्ही बघू शकता माझी एनर्जी ड्रिंकसुद्धा रेडी आहे. तर आपण एनर्जी ड्रिंक पिऊया. आणि हे गाईज, आता वर्कआउट माझं झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता की आता माझं एनर्जी ड्रिंक पण मी फिनिश करते. हे गाईज, तर तुम्ही बघू शकता आता माझं वर्कआउट झालेलं आहे. माझं गाईज, तर गाईज आता मी माझं प्रोटीन शेक घेणार आहे. प्रोटीन शेक मी बनवते आहे आता. तर आता प्रोटीन शेक बनवून फायनली झालेलं आहे. तर तुम्ही बघू शकता ह्याच्यामध्ये प्रोटीन पावडर टाकल्यानंतर आपल्याला प्रॉपर शेक करून घ्यायचं आहे. हे ब्लेंडसुद्धा करू शकतो आपण, पण बेस्ट मला वाटतं शेकरमध्ये प्रॉपरली बेंड होतं, तर कशाला उगाच इलेक्ट्रिसिटीचा यूज करा. हे गाईज, तुम्ही बघू शकता की बाहेरचं आज वातावरण बघा कसं आहे, मस्त असं पाऊस वगैरे पडत आहे. तर तुम्ही बघू शकता आता मी टिफिनची तयारी करते आहे. सो टिफिन झाल्यावर आपण भेटू. गाईज, तुम्ही बघू शकता मी आता कपडे पण धुवायला लावलेले आहेत मशीनमध्ये. तर 15 मिनिट्समध्ये ही मशीन पण होईल तोपर्यंत. सो हे गाईज, तर तुम्ही बघू शकता आता मी इथे कुकर लावलेला आहे मुगाच्या भाजीच्या. इथे दूध गरम होते, इथे चपात्या बनत आहेत. तर खूप लेट, थोडासा लेट झाला आहे मला, तर भेटूया काहीच वेळात. गाईज, आता कुकर पण होतोय आपला आणि चपाती कशी आपली गरम गरम चपाती पण रेडी आहे. सो आता आपला कुकर पण होतो आहे. तर गाईज, तुम्ही आता बघू शकता की दूधसुद्धा गरम झालं आहे, चहासुद्धा होतोय, भाजीसुद्धा झालेली आहे. सो आता आपल्याला थोडंसं ओटा वगैरे क्लीन करायचं आहे मला आणि ही जी भांडी आहे ती घासून घ्यायची आहे. तर चला फटाफट तुम्ही बघू शकता आता माझं सर्व काम झालेलं आहे. तर आता ऑफिससाठी रेडी आहे. गाईज, तर मी आता निघते ऑफिसला जायला. तर चला भेटूया ऑफिसला. गाईज, तुमचं परत एकदा स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर तुम्ही बघू शकता गाईज, आता आमचा लंच ब्रेक संपला आहे. सो वन्स अगेन welcome. आणि गाईज, आता आमच्या ऑफिसचा टी टाईम झालेला आहे आणि थोडंसं काम पण झालेलं आहे. ही माझी ऑफिसची फ्रेंड आहे, तुम्ही बघू शकता. हाय. सो हे गाईज, तर तुम्ही बघू शकता की आता मी ऑफिसमध्ये आलो आहे. ऑफिसमध्ये तर काम चालू झाल्यानंतर भेटूया 2 वाजता लंचच्या टायमाला. सो हे गाईज, तर तुम्ही बघत असाल मी आता ऑफिसमध्ये आहे. सो गाईज, काही म्हणजे मी 7 वाजता सुटेल. तर आजचा दिवस खूप चांगला होता, पण दिवस अजून संपला नाही आहे गाईज, खूप वेळ लागणार आहे दिवस. गाईज, आता तुम्ही बघू शकता की मी ऑफिसमध्येच आहे. आता काहीच वेळात मी ऑफिसमधनं निघणार आहे. सो आज मला डॉक्टरकडे पण जायचं आहे. सो भेटू आपण डॉक्टरच्या. हॅलो गाईज, तुम्ही बघू शकता आता मी ऑफिसमधनं निघाली आहे. सो भेटूया आपण घरी जाऊन आता.
सो हॅलो गाईज, तर आता मी आज कारमधून चालले आहे कारण खूप हेवी रेनफॉल आहे म्हणून. तर आता आम्ही दवाखान्यात चाललो आहे. सो बघूया डॉक्टर काय बोलतात. गाईज, आता आपण व्हिडिओ एंड करणार आहोत कारण जस्ट बाहेरून आम्ही आजच डिनर करून आलो आहे. तर आपण आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.